धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
सफाई कर्मचाऱ्यांना गणवेश व आरोग्य किटचे वाटप. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आसनगाव ग्रामपंचायतीतील सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्य व स्वच्छतेची काळजी घेत ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच नितीन चंदे, जितेंद्र चंदे, समस्त चंदे परिवार आणि मित्र परिवार यांच्या वतीनं विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतीतील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य किट तसेच नवीन गणवेशांचे वाटप करण्यात आले. आरोग्य किटमध्ये दैनंदिन कामकाजात आवश्यक असणारे स्वच्छता साहित्य, वैयक्तिक संरक्षण साधने आणि आरोग्यपूरक वस्तूंचा समावेश होता. गणवेश मिळाल्याने कर्मचारी वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी चंदे परिवारातील सर्व सदस्य, मित्रपरिवार तसेच आसनगावातील अनेक युवक उपस्थित होते. सफाई कर्मचाऱ्यांनी या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि ग्राम पातळीवर अशा सामाजिक उपक्रमांची गरज असल्याचे मत मांडले. प्रशांत गडगे, Vicharmanthan news, Asangaon.
आपला स्वातंत्र्य दिनाचा दिनानिमित्त मी सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांना आपल्या स- सर्वांकडून शुभेच्छा देतो. आणि अ, अ, दरवर्षी आपला पंधरा ऑगस्टला झाडे लावण्याचा कार्यक्रम असतो शंभर झाडांचा, परंतु यावर्षी घेतला. अ, जेव्हा पाऊस चालू झाला, कारण मे यावर्षी मे महिन्यातच पाऊस झाला चालू झाला, तर आपण जून महिन्यामध्ये घेतला. तर त्या म्हणून पंधरा ऑगस्ट निमित्त आपला एक अ, आमच्या लक्षात आला की आपल्या जे सफाई कामगार जे आहेत ते पूर्ण स्वच्छता राखतात आणि सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतात. त्यांची काळजी आपण सर्व गावकऱ्यांनी घेतली पाहिजे. त्या निमित्ताने आपण आपल्या माझ्या परिवाराकडून आणि आपले सर्व मित्र परिवारांकडून मी सर्व ग्रामपंचायतीच्या सफाई कामगारांना गणवेश आणि त्याचे आपले जे किट असतो, केअर किट असतो, समजा हेल्मेट असेल, सॅनिटायझर असेल, हँडग्लोव्ज असतील, शूज असतील, त्यांचा आपण मोफत वाटप करतो. आणि याच्या पुढे त्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्या घर करावा, जेणेकरून त्या लक्षात आला पाहिजे नागरिकांच्याही की हा ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायत आसनगावच्या वतीने सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सन्माननीय माजी उपसरपंच तसंच विधानसभा संपर्क प्रमुख नितीनजी चंदे यांच्याकडून सफाई कामगार आणि आरोग्याचे आपले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी.
एक किट गणवेशाच्या स्वरूपात देत आहे. या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, त्या सर्वांचे मी आभार मानतोय, कारण अशा प्रकारचा कार्यक्रम जो आहे तो गावात पहिल्यांदाच होत आहे. आणि ग्रामपंचायत एकोणीसशे छप्पन साली स्थापन झाल्यापासनं तर आत्तापर्यंत ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना गणवेशाची व्यवस्था नव्हती आणि खरोखरच आपल्या आरोग्याचा विचार करणारे आपले कर्मचारी त्यांचाही कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. रस्त्यावर असणारा कचरा, गटारीतील घाण आणि इतर सगळ्या काही गोष्टी यावर काम करत असताना त्यांना इजा होते, दुखापत होते, तर त्यासाठी सुरक्षा कवच याचाही बिपिन चंदे यांनी विचार केला आणि आपल्या कर्मचाऱ्यांना आज त्यांच्या हस्ते स्वखर्चातून हे जे किट वाटप होत आहे त्याबद्दल खरोखरच मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा ऋणी आहे की आपण जे देण्याचा विचार केला, जे किट देण्याचा विचार केला, तो आतापर्यंत कोणाच्याही मनात विचार आला नाही. म्हणून मी आपला सदैव ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.